श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आपण सर्वजण 40व्या या ठिकाणी गाळप हंगामासाठी जमलेलो आहोत. 40वा हंगाम होत असताना निश्चितपणाने या विभागाचे खासदार अमोलजी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर या तालुक्याचे आमदार शरदजी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमदार, खासदार, त्याचप्रमाणे बाजार समितीचे सभापती संजय रावजी, सगळेच उपस्थितांमध्ये माझ्या जिल्हा परिषदेचे आजी माजी सर्व सदस्य, डायरेक्टर बॉडीमध्ये आजी माजी असणारे डायरेक्टर बोर्ड, सगळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समवेत, शेतकऱ्यांचा कारखाना म्हणतो आपण आणि त्या शेतकऱ्यांच्या समवेत आज हा का होत असणारा गळीत हंगाम शुभम शुभ आणि शुभ, शुभ आणि शुभ जावा असं प्रत्येकाच्या तोंडात आहे. आणि आमचा सुहास सारखा जीव काढतोय, सारखा जीव काढतोय आणि खरोखरच आपल्या सर्वांची ही भावना असली पाहिजे. या ठिकाणी आमच्या सर्व ताया या ठिकाणी उपस्थित आहेत. नीलमताई असतील, त्या सुमित्राताई, सुमित्रा वहिनी म्हणजे आमच्यासाठी आदर आहे. आणि खरोखरच बोरकरताई पण ज्यांनी माझ्यासोबत काम केलं, सगळ्याच भगिनी. काय होतं की महिला येतात, महिलांना संधी कमी मिळते आणि त्यांच्या मनात देखील भावना असतात, कारण घरात शेती पाहणाऱ्या कोण असेल तर ते आमच्या महिला असतात. आलेल्या कामगारांना बघणं, त्यांचं खाणपान सकाळपासून उठल्यापासून रात्रीपर्यंत घराबरोबर त्या सांभाळत असतात. त्याचबरोबर मीडिया हा आपला दुवा आहे. मीडियाने ठरवलं तर सगळं चांगलं करू शकतो आणि वाईटातून वाईट मार्ग काढताना साथ देऊ शकतात अशी ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून सत्यशील भाऊनी सांगितलं, या ठिकाणी बोलणारे खूप वक्ते आहेत, प्रत्येकजण ताकदीने बोलू, आमचा अण्णा बोलू शकतो, गणेश बोलू, सगळे बोलू शकतात, संतोष नाना बोलू शकतात, कारण आमच्याकडे त्या कोणाला अडचण आली की ते येतात. अशोक शेठ बरोबर पण मी बोलली. या ठिकाणी तुम्ही म्हणालात माऊली की या ठिकाणी ट्रिपल वरती इंजिन आहे, खाली इंजिन आहे, आपल्याकडे पण ट्रिपल आहे. या ठिकाणी बाजार समिती आणि कारखाना म्हणतो, तुम्ही KVK विसरलात, कारण KVK हे देखील आपल्या शेतकऱ्यांचं मोठं साधन आहे. त्या ठिकाणी आपण बरंच काही करू शकतो. त्यांच्याकडनं हवी ती मदत, सतत शेतकऱ्यांना मार्गदर्शन, शेतकऱ्यांना नवीन नवीन प्रशिक्षण, असं सगळे होत असताना आज आपण 40 वर्षापूर्वी जेव्हा ही सुरुवात झाली गाळप हंगामाची, त्यावेळचा काळ जर पाहिला तर शेठ बाबांची आज जेव्हा आपण आठवण काढतोय त्या काळात त्यांनी 1250 गळीत हंगाम केला होता, थ्रेशर केलं होतं. परंतु आज आपण 7,000च्या पुढे जातोय, ही काही छोटी बाब नाही आहे. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या आपल्याला बाबांनी दिलेला आशीर्वाद, शेठ बाबाचा आशीर्वाद, अण्णांचा आशीर्वाद, या ठिकाणी आबा काळे जे घोडेगावमधून तितक्या ताकदीने त्यांच्यासोबत होते, रामकृष्ण मोरेजी होते, ज्यांनी हा कारखाना पुढे नेण्यासाठी ज्याने कोणी सहकार्य केले, छोट्यात छोटा आणि मोठ्यात मोठा, त्या प्रत्येकाचं आपण कौतुक केलं पाहिजे. होय, मगाशी सत्यशील भाऊ म्हणाले की वजनावरून बोललं जातं. मी म्हणते गाडवेजी की आम्ही त्यांच्यावर रागवतो संतोष भाऊ की तुम्ही सारखं सारखं का हा एकच विषय काढता, तुम्हाला वजन करून आणायचं तर आणा, मी स्वतः काट्यावर येते. परंतु मनामध्ये शेतकऱ्यांच्या अशी भावना येता कामा नये, आली तर ती आपण दूर करू. त्यांनी तसं आश्वासन दिलं, हे गरजेचं आहे. कारण एखादा मनामध्ये किडा वळवळायला लागला की माणसाला सारखं वाटतं माझं काहीतरी कमी होत आहे. आज जेव्हा निसर्ग कोपला आहे, निसर्ग कोपला आहे, रोज पाऊस पडतो आहे आणि येणाऱ्या पुढच्या 3 वर्षात सुद्धा तो त्रास देणार आहे, त्यावेळेला कोणती पिकं डोळ्यासमोर आणा, कोणती द्राक्ष बागायतदार असेल, दुसरा भाजीपाला तरकारी पिकवणारी लोक असतील, त्यांना काय शाश्वत आहे सांगा. त्यापेक्षा हा ऊस जर लावला तर एकरीच्या पुढे जाणाऱ्या माणसाला त्या बक्षीस दिलं जातं, त्याचा सन्मान केला जातो. अशा ह्या असणारा हमी, ज्याची हमी आपल्याकडे आहे, जो आपला आहे आणि आपण हक्काने आपल्या तालुक्यातला कारखाना म्हणून विघ्नहरकडे पाहतो आहे. इथे काही खाजगी नाही आहे सत्यशील भाऊचा कारखाना, हा आपल्या सर्वांचा आहे, त्यांनी दुसरा नाही काढला आणि काढणार पण नाही, हा विश्वास आम्हाला आहे. कारण आहे ते टिकवण्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष त्यांनी इथे मांडलेला आहे. आणि म्हणून तानाजी शेठ, तुम्ही बोलला नसलात तर my dear my dear म्हणणारे तुम्ही, तर वास्तविक तुम्हाला संधी द्यायला पाहिजे होती, कारण तुम्ही सतत सांगत असता तुमचा अभ्यास मोठा आहे, पण आता अभ्यासापेक्षा निसर्गाचं काय ठरवतो तेही तितकं महत्त्वाचं आहे. आता बिबट्यावर मी बोलणार नाही, कारण बिबट्यावर मी करणार आहे, मला बोलायचं नाही, बोलून बोलून सगळं थांबलंय, करायचं आहे, आधी करून दाखवायचं आणि मगच तुमच्या समोर यायचं आणि मगच त्याच्यावर बोलायचं, असा मी निर्णय घेतलाय. मी स्वतः खासदार साहेबांना देखील सांगितलं की आपल्याला याच्यावर काय करता येईल, कारण जे आलेले बाहेरचे ऊस तोडवाले आहेत त्यांच्याबद्दल पण मी त्यांच्याशी बोलली की ते पण जीव मुठीत घेऊन आपल्या लेकरांचा जीव गमावतायत, आपल्याला त्यांना ताकद किती देता येईल, आपल्याला त्यांचं संरक्षण कसं करता येईल, हा देखील विचार आहे. कारण दुसऱ्या जिल्ह्यातून येणाऱ्या टोळ्या आहेत, त्या ठिकाणी काम करणारे लोक आहेत, त्यांची लेकरं आपली लेकरं आहेत असं समजूनच आपण पण काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून याच्यावर जादाचं न बोलता आजचा हा गळीत हंगाम 40वा निश्चितपणाने प्रगतीपथावर एकमेव असं आपलं हक्काचं राहणार आहे की किती पाऊस किती ऊन वारा आला तर हमी दिलेली आहे सत्यजित भाऊनी त्यांच्या डायरेक्टर बोर्डाने की होय वेळेवर ऊस तोडला जाईल, तुम्हाला चांगला भाव देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. आता त्यांनी सांगितलं मध्ये एक गोष्ट, कशा अडचणीत आले, अडचणीत आले तुम्हीच अडचणीत नाही आले. या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, गोपीनाथ मुंडेंची कन्या देखील अडचणीत आली होती. नवीन नेता आला, नवीन नेत्याला सगळं काही मिळालं, बरोबर ना अमोलजी, नवीन नेत्याला कर्ज मिळालं पण पंकजाताईला त्यावेळी मिळालं नाही. आम्हाला वाटतं ते, आम्हाला कळतं की महिला देखील सक्षमतेने काम करू शकते. मग असंच कधी कधी होतं, पण त्याच्यावर मात करण्यासाठी सगळेजण उभे राहिले. त्याच वेळेला कधी अशी अडचण आली तुम्ही हात द्या, आम्ही सगळेच नाही तर हे सगळे आपल्याला वाचवणारे आहेत, आपल्याला शक्ती देणारे आहेत. आपला तालुका, आपला कारखाना हा आपला आहे अशा मताने पुढे जात असताना आमच्या महिला सुद्धा मागे राहणार नाही, मीडिया सुद्धा मागे राहणार नाही आणि तुम्हाला अडचण येऊ नये अशा पद्धतीचं वरपर्यंत घंटानाद करायची सुद्धा आमची तयारी आहे. त्यामुळे तो आपल्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे अशा मताची मी आहे. या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे, जादाचं बोलून वेळ न खाता आपल्याला खरं म्हटलं तर अमोलजी काय सांगणार आहेत, आपले खासदार काय सांगणार आहेत, आमदार म्हणून आमदार काय सांगणार आहे ते पण आपल्याला ऐकायचं आहे. त्यामुळे जादाची वेळ न घेता या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देते. पुन्हा एकदा शुभेच्छा देते भारतीय जनता पार्टीच्या वतीने. सरकारमध्ये असणाऱ्या एकनाथ भाऊ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, पालकमंत्री म्हणून अजितदादा असतील, काही असो, परंतु शेवटी पालकत्व ज्याच्याकडे आहे त्यांना हे टाळून चालत नाही, ते करणारच हा विश्वास आपल्याला आहे. तो विश्वास घेऊन आपण पुढे जाऊया. ज्याच्याकडे आत्मविश्वास आहे तो कोणत्याही स्थितीत काबीज करू शकतो आणि ती आमच्या शेतकऱ्यांमध्ये, शेतकरी महिलांमध्ये, सगळ्यांमध्ये ती धमक आहे, ती आम्ही नक्कीच दाखवून देऊ, कुठेही कमी पडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.